मित्रो, आजच्या भागामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय आपल्याला मी सांगणार आहे. तो म्हणजे एक आपल्याला सवय असते माणूस म्हणून, ती जी सवय आहे त्यातून बाहेर येणं गरजेचं आहे आणि एक वास्तव समजून घेणं हे गरजेचं आहे. ते कोणतं वास्तव आहे आणि कोणत्या सवयी आहेत ज्यातून आपण बाहेर येणं गरजेचं आहे. सगळ्या सवयीबद्दल आणि सगळ्याच वास्तवाबद्दल नाही सांगणार, पण काही महत्त्वाचं बाबीबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याच जणाला एक सवय असते, आपण कोणाकोणाला आवडत नाही याची यादी करतात, कुणी कुणी आपल्याला लाईक करत नाही याची यादी करतात, कुणी कुणी आपल्याला आपल्या कार्याला, आपल्या उक्तीला, आपल्या कृतीला, आपल्या यशाला, आपल्या योगदानाला प्रतिसाद दिला नाही याची यादी करतात, कोणी कोणी अभिनंदन केलं नाही, कोणी कोणी कौतुक केलं नाही याची यादी करत बसतात, कोणी दखल घेतली नाही, कोण आपल्या कार्यक्रमाला आलं नव्हतं, कोणी कोणी विरोध केला, कोणी कोणी टीका केली. हा जो कचरा आहे ना, हेच जर आपण गोळा करत बसलो ना, आपल्या आयुष्याचा उकिरडा व्हायला वेळ लागत नाही. तर ह्या गोष्टीपेक्षा हे तर वास्तव असणारच आहे, हे तुम्ही बदलू शकणार नाही कोणाच्याच वाट्याला. तुम्ही जगातलं वास्तव आता समजून घ्या. सगळ्यांना सगळे लाईक करतात का हो? नाही. सगळे जण सगळ्याचं अभिनंदन करतात का हो? सगळेच सगळ्यांना आवडतात का हो? सगळेच सगळ्या जणांना प्रतिसाद देतात का? सगळ्यांचं अभिनंदन करतात का? सगळेच सगळ्यांचं कौतुक करतात का? सगळेच सगळ्यांच्या कार्यक्रमाला येतात का? सगळेच सगळ्यांची दखल घेतात का? याचं उत्तर नाही असं आहे. मग जे जगात घडतच नाही त्याचा आग्रह करणं म्हणजे दुःखाला निमंत्रण आहे. लक्षात ठेवा, ज्याला तुम्ही देव म्हणता ना, त्यांना सुद्धा विरोध होता, त्यांच्यावर सुद्धा टीका होती, त्यांच्या सुद्धा अडथळे होते, त्यांना सुद्धा त्रास होता. अशा अनेक गोष्टी आहेत. मग तुम्ही आता काय करायला पाहिजे, तर कुणाकुणाला आवडत नाही असा विचार न करता आपण कोणाला आवडतो याची यादी करा.
आणि दुसरी गोष्ट, कुणी कुणी लाईक करत नाही म्हणण्यापेक्षा कुणी लाईक करतं त्याची यादी करा, कुणी कोणी प्रतिसाद दिला याची यादी करा, कुणी कोणी कौतुक केलं, कुणी अभिनंदन केलं याची यादी करा, कुणी कोणी दखल घेतली याची यादी करा, कोण कोण कार्यक्रमाला तुमचे आले होते त्याची यादी करा, तुम्हाला कोणी कोणी सहकार्य केलं याची यादी करा. आणि बघा मग एवढी मोठी यादी होईल आणि त्यांचीच दखल घ्यायला, त्यांनाच रिप्लाय द्यायला, त्यांनाच thank you म्हणायला तुम्हाला वेळ मिळणार नाही. एवढी यादी वाढत जाईल. आणि ज्यांनी ज्यांनी कौतुक केलंय, अभिनंदन केलंय, दखल घेतली, प्रतिसाद दिलाय, सहकार्य केलंय, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला लाईक केलंय त्यांच्याविषयी तुम्ही कृतज्ञता बाळगा, त्यांना रिप्लाय म्हणून त्यांचे आभार माना मनापासून. आणि मग त्यांची दखल घ्यायला, त्यांनाही त्यांच्या चांगल्या कृती आणि उक्तीला लाईक करायला सुरुवात करा, त्यांना प्रतिसाद द्यायला सुरुवात करा, त्यांच्याही कार्यक्रमाला तुम्हाला जायला सुरू करा. एवढं सगळ्यामध्ये जर तुम्ही करत असतानाच तुमचं एक जे ध्येय आहे, तुमचं जीवन ध्येय आहे, जे कार्य आहे, तुम्हाला ज्यासाठी जन्माला आपण आलेलो आहोत असं वाटायला लागते, त्यासाठी कार्यमग्न राहा आणि त्यातला थोडा वेळ या गोष्टीसाठी द्या. मग तुम्हाला या गोष्टीचा विचारच करायला वेळ राहणार नाही की कोणी कोणी आपला लाईक केलं नाही, कोणी कोणी आपलं कौतुक केलं नाही, हे बघायलाच वेळ राहणार नाही. असं म्हटलं जातं की आपल्या कार्यामध्ये एवढं मग्न व्हा, एवढे मग्न राहा की लोकांच्या निंदेचा, टीकेचा, असहकार्याचा विचारच करायला तुम्हाला वेळ असू नये, असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी. तर मला यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला मी सांगणार आहे. तर हे वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांनी तुमची दखल का घ्यावी? त्यांना तेवढा वेळ आहे का? कारण त्यांचा काही जन्म तुमच्या दखल घेण्यासाठी, तुम्हाला सहकार्य करण्यासाठी, तुम्हाला लाईक करण्यासाठी, तुमचं अभिनंदन करण्यासाठी, तुम्हाला सहकार्य करण्यासाठी झालाय का? त्याला त्याच्या त्याला कामं असतात, त्याच्या त्याच्या प्रायोरिटी असतात. मग त्यांनी त्याच्या त्याच्या प्रायोरिटीनुसार, प्राधान्यक्रमानुसार जगतात, त्यांना जगू द्या.
दिया उसका भला, न दिया उसका भला, ही भावना आणि भूमिका घेऊन तुम्ही जगायला शिका. कुणी कुणी आपला फोन उचलला नाही, ठीक आहे ना, नाही उचलला, नाही उचलला, सोडून द्या ना. जे केव्हा तरी उचलेल, त्याला गरज वाटेल तेव्हा. आता गरज वाटत नाही, सोडून द्या. काय त्याची अडचण असेल, सोडून द्या. आता तुम्ही गरजेचे वाटत नसाल, सोडून द्या. फोन कोण कोण उचलते त्यांना फोन करायला तुम्हाला किती कुठं वेळ आहे? तुमच्या फोनची वाट बघणारी माणसं या जगात आहे. टाळणाऱ्याच्या पाठीमागं लागण्यापेक्षा कवटाळणाऱ्यांना साथ द्या. आपली जी घाणेरडी सवय असते ना, जे टाळतात त्यांना कवटाळायचं, जे कवटाळू इच्छितात त्यांना टाळायचं, हे कधीतरी दुष्टचक्र आपण थांबवलं पाहिजे. हे ज्याला कळतं ना, ती माणसं जमिनीवर राहतात, ती माणसं सुखी राहतात, ती माणसं आनंदी राहतात. येडं उठलं आणि झाडाला भेटलं, सोबत नको म्हणलं तर गावचा सरपंच करा म्हणणं, हे तुम्हाला दुःख देणार आहे. मग लोक टाळण्याचे अनेक कारण असू शकतात तुम्हाला. आणि का त्यांनी कवटाळावं तुम्हाला सगळ्यांनी? तुम्ही जर एखाद्याचा अपमान केला असेल, कारण तुम्ही सगळ्यांना एखाद्याला अपमान कोणाला कशाचा वाटेल सांगता येत नाही, लक्षात ठेवा. एखाद्याला मान देणं म्हणजे दुसऱ्यांचा अपमान करणं आहे असं त्याला वाटू शकतं. एखाद्याला तुम्ही सहकार्य करता म्हणजे दुसऱ्यांना पोट दुखतंय किंवा ते तुम्हाला विरोधक समजतात. तुम्ही एखाद्याच्या कार्यक्रमाला गेलात आणि ते जो काही आयोजक आहे तर तो दुसऱ्यांचा शत्रू असू शकतो आणि मग ते तुम्ही एक्स व्यक्तीच्या कार्यक्रमाला गेलात तर वाय व्यक्तीचा जर एक्स हा शत्रू असेल आणि तुम्ही त्याच्या कार्यक्रमाला जाता, ह्या वायला आवडत नाही. तुम्ही जर भाजपच्या कार्यक्रमाला गेलात, काँग्रेसला आवडत नाही. काँग्रेसच्या कार्यक्रमाला गेलात तर भाजपवाल्याला आवडत नाही. राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला गेलात तर शिवसेनेला आवडत नाही. उदाहरण सांगितलं, पक्षाचं उदाहरण घेऊन असं होऊ शकते. सगळ्यांनाच आवडते आवडणार नाही. म्हणजे आता तुम्हाला म्हणजे मग कोणाच्या कार्यक्रमाला तुम्ही जाणार? कोणाच्या तरी जावं लागेल ना, बोलवलं त्याच्या जावं लागेल तुम्हाला. मग कोणी तुमच्यावर नाराज होते म्हणून घरात बसून झोपून राहणार आहात का? यांनी बोलवत नाहीत, यांनी बोलवत नाही, दुसऱ्याच्या गेलेला कार्यक्रम यांना आवडत नसेल, मग तुम्ही जायचं कसं? का तुमची प्रगती थांबवायची का? म्हणून लक्षात ठेवा, ते त्यांच्या सोयीनुसार जगतात, तुम्ही तुमच्या सोयीनुसार जगा. ते त्यांच्या सोयीनुसार बोलतात, तुम्ही तुमच्या सोयीनुसार जगा.
ते त्यांची सोय पाहतात म्हणून तुम्ही तुमची गैरसोय करून घेऊ नका. आणि सगळ्यांना खुश ठेवता येत नाही कधीच. एकाला खुश ठेवायला गेलं दुसरा नाराज होते, दुसऱ्याला नाराज करायला गेलं तिसरा खुश होते. यानं खुश होते म्हणून त्याला नाराज करा, ते शत्रू होते. तर हे कोणाला तरी नाराज आणि कोणाला तरी खुश करण्यापेक्षा तुमचं तुमच्या स्वभावानुसार, तुमचं जे जीवित ध्येय ठेवलेलं आहे त्यांच्यानुसार आणि सद्भावनेनं सहकार्य करणं, सद्भावनेनं अभिनंदन करणं. कोणाला काय वाटेल म्हणून अभिनंदनच काही जण करत नाही. सर त्याच्या लई फोटो टाकल्या काल, त्यानं तुमच्या विरोधात बोलत होता त्या दिवशी. बोलू देणार बाबा, बोलू दे, त्याच्या स्वभावानुसार त्यानं जगते, माझ्या स्वभावानुसार मी जगायलो. ठीक आहे, त्यांना अभिनंदन. त्यानं जरी माझ्या विरोधात बोलला तरी ते त्याच्या स्वभावानुसार तो बोलला. माझा स्वभाव आहे इतरांचं अभिनंदन करणं, मला आवडलं म्हणून मी केलं, संपला विषय. त्याचा धर्म त्याच्यासोबत, माझा धर्म माझ्यासोबत. तो त्याच्या संस्कारानुसार वागतो, मी माझ्या संस्कारानुसार वागतो. त्यांनी कसं वागावं हा त्याचा प्रश्न आहे, मी कसं वागावं माझा प्रश्न आहे. कारण या जगामध्ये प्रत्येकजण आपापल्या संस्कारानुसार वागत असतो. एखाद्या महापुरुषांचे जर एखाद्या व्यक्तीवर संस्कार असतील तर त्या महापुरुषानं काटे टाकणाऱ्याच्या वाटेवर फुलं टाकलेले असतील तर त्याचा अनुयायी म्हणून जर तुम्ही जगत असाल तर तुम्ही किमान फुल नाही तर उगा पाकळी तरी टाकत असाल तर तुम्ही त्या महापुरुषाचे अनुयायी आहात. अनुयायी समजत असाल तर फुल नाही टाकताल तर पाकळी तर टाकावं लागेल तुम्हाला, नाही काटेच टाका लागलात तुम्ही तर त्या महापुरुषाचे अनुयायी तुम्ही कसे राहू शकाल? मला सांगायचे या निमित्तानं, तुम्ही तुमच्या स्वभावानुसार जगा, जे तुम्हाला आवडेल असं जगा. पहा ते पण ते कायदेशीर आणि एक बघा, कायदेशीर आहे का, मानवतेत बसणार आहे का, तो तुमच्यासाठी आणि समाजासाठी हितकारक आहे का, याचा विचार करा आणि तसं जगा. कोणी धोका दिला असेल किंवा तुमच्याकडून कोणाला धोका बसला असेल तर ते कसे काय तुम्हाला लाईक करतील? किंवा तुमच्याकडून कधी असहकार्य झालं असेल तर ते कसे लाईक करतील? ते त्यांच्या मनात ठेवून बसले. तुम्ही तर एकाच वेळी सगळ्यांना सहकार्य नाही करू शकणार, सगळ्यांना खुश नाही करू शकत. समजा एका दिवशी 10 शहरामधून, 10 जिल्ह्यातून तुम्हाला निमंत्रण आलेले आहेत, 10 जिल्ह्यातून 10 निमंत्रण आलेले आहेत तुमच्याकडं.
आणि त्यांचं लग्न आहे, 10 निमंत्रण आहे, 10 लग्नाचे, 10 वाजता लग्न आहे सगळ्यांचं. तुम्ही एकाच वेळी एकाच लग्नाला जाऊ शकाल, 9 जणाला जाऊ शकत नाही. मग आता 9 जणाला काय करायचं? तर त्यांची पत्रिका आली तेव्हा शुभेच्छा देऊन टाकायच्या, अगोदर आली तेव्हा शुभेच्छा देऊन टाकायच्या, पहिली गोष्ट. आणि त्यांना सांगायचं की मला 10 निमंत्रण आलेले आहेत, मी सगळ्यांची दखल घेण्याचा मी प्रयत्न करतो आहे, सगळ्यांचं अभिनंदन केलेलं आहे, तुमचे मी मनापासून अभिनंदन करतो, शक्य असेल तेवढं मी लग्न करणार आहे. त्या लग्न करणार आहे म्हणजे लग्नाला उपस्थित राहणार आहे, एवढंच बोलायचं, सोडून द्यायचं. शुभेच्छा द्यायच्या, थांबायचं. त्याने विचारलं नाही आमच्याच या म्हटलं तर पाहतो म्हणून सांगायचं, याच्याशिवाय काय नाही. अभिमान शुभेच्छा द्या, देऊन मोकळे व्हा, तातडीनं शुभेच्छा द्यायच्या, मोकळं व्हायचं. Thank you म्हणते त्यांना, थांबायचं, मग संपला विषय. आणि ज्यांचा तुम्हाला जाणं शक्य आहे तिथे जा. जो जो आले 10 पैकी तो तुमच्या एखाद्या कार्यक्रमाला आलेला असेल तर त्याला प्राधान्यक्रम द्या आणि तर त्याला सांगा की बाबा त्यानं माझ्या कार्यक्रमाला आला, तुम्ही त्याच्या गेल्या माझ्या का आल्या नाही. कसं आहे म्हणायचं की माझ्या कार्यक्रमाला तो आलेला होता, तो मला प्रत्यक्ष त्याचा फार आग्रह होता, म्हणून मला जाणं अनिवार्य ठरलं, असं बोलून मोकळे व्हा. दुसरी गोष्ट, सगळेच तुम्हाला लाईक करणार नाही, त्याचं कारण विचार भिन्नता असते. त्याचे विचार वेगळे असतात, तुमचे विचार वेगळे असतात. आता विचार वेगळे असणाऱ्या माणसाला माणसं लाईक करत नाही, असं बऱ्याचदा घडतं. पण विरोधकांना काही लाईक करणारे असू शकतात. ही माणसं मोठी असतात, ते फार मोठ बोटावर मोजणे एवढे असतात. पण आवडीनिवडीतही फरक असतो. दारू पिणाऱ्या माणसाला न दारू पिणारे आवडत नाहीत एखाद्या वेळेस, म्हणून दारूच्या पार्टीला तुम्हाला बोलवत नाहीत, कारण तुम्ही दारू पित नाही. त्यांनी आपल्याला टाळलंय असं म्हणून दुःख वाटून घ्यायचं काय कारण नाही ना. कारण ते तुम्हाला बोलून कशाला तुमची अडचण आणि त्यांची अडचण करून घेतील, एवढं तरी कळायला पाहिजे. नाही नाही मी उगा बाजूला बसलो असतो, त्याच त्याने पिले असते. अरे बाबा ते ठीक आहे, पण तुझं निर्व्यसनी असणं आणि त्यांचं व्यसनी असणं याच्यात फरक आहे. आणि व्यसनी माणसाला निर्व्यसनी माणूस सोबत असताना पिण्यामध्ये त्यांना अडचण वाटत असेल, त्यांना आवडत नसेल, संकोच वाटत असेल, त्यामुळे ते तुम्हाला टाळले असतील, मग कशाला तू रडायला लागलास? हा साधा विचार जरी केला ना तरी तुम्हाला बराचसा सुखात फरक पडेल, तुमचं सुख वाढेल. आणि गैरसोय होणार असेल ना तुमच्यामुळं, माणसं टाळतात. सोयीनुसार जवळ करणारा समाज असतो. स्वार्थी जगामध्ये सोयीनुसार जवळ, सोयीनुसार दूर केलं जाते. हे सत्य आहे, तुम्ही समजून घ्या फक्त. हो नाही नाही, तेव्हा त्यानं कसं जवळ करत होता, त्याचं काम पडलं तर आता काम संपलं, काम सर्व वैद मरो, असं वागायला लागलंय. हो, ते सत्यच आहे, तसंच वागते समाज. हे तुम्हाला याची जाणीव ठेवा. त्यांना काही अनैसर्गिक नाही, ते नैसर्गिकच आहे. लोक काम पडलं तेव्हा गोड बोलतात, काम संपलं की तू कोण की मी कोण की असं ते वागतात. मग तुम्ही त्यांना अशा वेळी तुम्ही काय विचार करायचा, मग मी त्यांना सहकार्य केलेलं वाया गेलं का? नाही, तुमच्या स्वभावानुसार सहकार्य केलेलं आहे, ते सहकार्य केलेलं आहे त्यातच तुम्ही आनंद माना आणि तो कधीतरी त्याची आठवण ठेवून तुम्हाला सहकार्य करू शकेल, हे एक लक्षात ठेवा. आणि आणखीन एक, तुम्हाला डावलण्याचं किंवा तुम्हाला लाईक न करण्याचं काम, त्यांचा स्वार्थ डावलला जाईल अशी भीती असते. त्यांचा कोणी, आता समजा उदाहरण सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला लाईक करण्यातून किंवा तुम्हाला जवळ करण्यातून त्यांचा कोणीतरी मालक असेल, त्यांचा कोणीतरी, त्यांची कोणाला तरी भीती असेल की तुम्हाला जवळ करण्यामुळे त्यांना काहीतरी दगाफटका होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला दूर ठेवतात. म्हणजे याचा अर्थ त्याच्या मनात नसताना सुद्धा काही माणसं तुम्हाला दूर ठेवतात, कारण तुम्हाला जवळ करण्यामधून त्यांचा जो मालक आहे, त्यांचा जो गॉडफादर आहे, तो त्यांच्यावर रागावा येईल, त्याला तुम्हाला कसं काय जवळ केलं म्हणून त्यांचा नाईलाज असतो काही ठिकाणी, म्हणून देखील तुम्हाला ते दूर ठेवतात. म्हणून दूर ठेवतात म्हणजे याचा अर्थ ते तुम्हाला मानत नाहीतच असं होत नाही. केवळ आणि केवळ, केवळ आणि केवळ त्यांच्या भीतीपोटी, त्यांचा स्वार्थ डावलला जाईल या भीतीपोटी ते तुम्हाला दूर ठेवतात. तुमच्या काही काही बऱ्याचदा तुम्ही त्यांच्या मनात असता, परंतु प्रत्यक्षात आणायला त्यांना अडचण येऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी काही कधी कधी तुम्हाला त्यांना असं वाटतं की तुम्हाला सहकार्य केले होते ती माणसं, पण त्यांना तुम्ही सहकार्य केलं नाही किंवा कृतज्ञता व्यक्त केली नाही, किंवा केली असेल कृतज्ञता ते त्यांच्या मनापर्यंत पोहोचली नाही, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे तुम्ही वागू शकला नाहीत, म्हणूनही माणसं दुखावली जातात. दुखावलेली माणसं जवळ येत नसतात. हा साधा विषय आहे. दुखावलेली माणसं तुम्हाला लाईक करत नसतात, हा साधा विषय आहे, हे समजून घ्या. आणि अशा परिस्थितीत मग फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, तुमच्या कार्यमग्न राहा तुमच्या ध्येयपूर्तीसाठी आणि जे तुमच्या सोबत येऊ शकतात, येतात, तुम्हाला लाईक करतात. आज लाईक करणारे उद्या लाईक करणारही नाहीत काही जण, कारण एका झाडाला आलेले फळं आणि फुलं सगळेच आस्वादायला मिळत नसतात, काही मध्येच निघून जातात, हळूहळू हळू काही जण निघून जातात, शेवटपर्यंत प्रवासात सोबत कमी राहतात. जे काही सोबत आहे त्यांच्यावर लक्ष केंद्रित करा, त्यांना प्रेम द्या, सहकार्य द्या, त्यांचं अभिनंदन करा, त्यांचं कौतुक करा, त्यांची दखल घ्या, त्यांना सोबत घ्या, त्यांच्या सहवासात जगा, मस्त आनंदात राहा. जे दूर आहेत त्यांना दुरून नमस्कार करा, जवळ आले तर जवळून नमस्कार होतोच. तुम्ही फार धडपड करून पळत्या पाखरामागे पळू नये आणि जवळ आलेल्यांना तुम्ही टाळू नये. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी, हे सत्य आपण लक्षात ठेवावं, त्या दिशेने वाटचाल करावी. आणखीन असाच एखादा विषय घेऊन मी आपल्यासोबत बोलण्यासाठी येणारच आहे. तर पुन्हा भेटूया. हे जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर हे चॅनेल जे आहे Hanumant Bhopale यूट्यूब चॅनल, तर ते सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा आणि हा जे प्रबोधनाचा जो रथ आहे आपला ते पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा. एवढीच एक माफक अपेक्षा ठेवून मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा नव्या विषयासाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.